नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी. आपण शेतकरी असाल तर त्याच्यासाठी उपयुक्त उपाय तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सावा कचरा चिखलात दाबून ठेवण्याचे फायदे कोणते? तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल मित्रांनो. तर मित्रांनो, सेंद्रिय कचरा सावा चिखलात दाबून ठेवल्यास त्यास आर्द्रता राहते आणि उष्णता निर्माण होते. तर याचे फायदे कोणते? नंबर एक, सूक्ष्मजीवांची वाढ होते. नंबर दोन, सडण्याची सुरुवात होते. नंबर तीन, खत म्हणून त्याची कार्यक्षमता वाढते. तर मित्रांनो, सावा कचरा चिखलात ठेवल्यामुळे त्यातील नत्र, नायट्रोजन, सेंद्रिय इत्यादी घटक सक्रिय होतात, जे झाडांना लवकर मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा उपाय एकदा तरी करा आणि धानाची प्रक्रिया पहा, कसं धान राहत होते. तर मित्रांनो, हा सावा नंतर गोट्यातील शेण, राख, माती यांच्यासोबत मिस मिसळून उत्तम कंपोस्ट खत पण बनवता येतो. तर तर मित्रांनो, आपल्याकडे शेतकऱ्याला कंपोस्ट खत बनवण्यासाठी वेळ मिळत नाही. याच्यासाठी साधा उपाय म्हणजे चिखलात सावा दाबून ठेवणे. हा सावा तीन ते चार दिवस चिखलात दाबून ठेवा, नंतर तो सावा खतात रूपांतर होतो आणि जमिनीची सुपीकता वाढते. तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, कसा वाटला व्हिडिओ? तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर पुन्हा घेऊन येईल. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.